पूजा झालेली आहे आणि हा आरुष बाळ याचा सातवा बर्थडे आलेला आहे आज. आणि जशी मागील 6 वर्षे जशी सुखात गेले दिवस आयुष्य त्याच्या जीवनात, असं पुढील हे आयुष्य सुखात जावं, ज्ञानाने धनाने मोठा होवो, हेच तथागत भगवान बुद्धाच्या चरणी प्रार्थना करते. आणि हे बालमित्र जमलेले आहेत पूजाच्या निमित्तानं, तर हे आता ह्यांना सगळ्यांनी आम्ही शुभेच्छा देतो. Happy birthday to you, Aarush Bala. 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 शुभेच्छा, शुभेच्छा देते तुला, जगावे जीवन सुखाने मुला. शुभेच्छा देते तुला, जगावे जीवन सुखाने मुला. Happy birthday to you, Aarush Bala. Happy birthday to you, Aarush Bala. शुभेच्छा, शुभेच्छा देते तुला, जगावे जीवन सुखाने मुला. शुभेच्छा देते तुला, जगावे जीवन सुखाने मुला. आरुष बाळा, तुला सुख मिळो, पीडा पीड तुझा दूर पळो, फुला परी तुझे जीवन फुलो, सुखाच्या झुल्यात नेहमी झुलो. फुलवावे, फुलवावे जीवन तुला, जगावे जीवन सुखाने मुला. शुभेच्छा देते तुला, जगावे जीवन सुखाने मुला. Happy birthday to you, Aarush Bala. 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 शुभेच्छा, शुभेच्छा देते तुला, जगावे जीवन सुखाने मुला. शुभेच्छा देते तुला, जगावे जीवन सुखाने मुला. हॅपी बर्थडे, आरुष बाळा.